आजच्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे भावांनो. जर तुम्हाला व्हिडिओ जर पसंत आला तर एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करी घ्या. चला मग स्टार्ट करूया व्हिडिओ, शेवटपर्यंत बघा भावांनो. चला मग फिरवायला आपल्याला कॅमेरा मग आली तेवढी यावल सिटी. यावल सिटी म्हणजे पहा मग केवढ्या खतरनाक दिसतं आपल्या ब्लॉगमध्ये घर. तेवढ्यात फिरवायला आपल्याकडे कॅमेरा नजारा पहा पुढचा मग गैरा खतरनाक नजारा आणि पाणी बी असं आहे भाऊ, थेंब थेंब पाणी चालू होतं तरी चालला आपला ब्लॉग काढणार. नजारा एवढा खतरनाक होता भावांनो की खतरनाक म्हणजे चालले अडले ब्लॉग काढणे. एवढ्या स्पीडमध्ये गाडी जाय की जाऊ त्यामुळे फिरवायला आपल्याकडे कॅमेरा भावांना सांगतोय की अडी कॅमेरा म्हणजे काहीतरी बोला, बाकी अडी मग आवाज काय ऐकू येईना आणि आवाज बापा आला तर नुसता गाडीचा आवाज चर्र पिरी आणि काय चालले माडले ब्लॉक काढणे. तेवढ्यात काय मग फिरवला ना आपल्याला कॅमेरा आपल्या मित्रमंडळीकडे. पहा मग आता मित्रमंडळी कशा हातापोट आलो तर आपल्या ब्लॉकमध्ये मग कशा हातापोट आलो त्या मागे पाहिजे तर पहा मग कशा हातापोट आलो राहिले चालले पुढे. म्हटलं पुढे पार भाऊ नजारा काय खतरनाक, म्हटलं काडी किडी लागे नाही कोणाला डंगडुंग. आपल्याकडे पुढचा कॅमेरा आता एवढ्यात काय साखी गावाला बोन चालले मग आडी ब्लॉक काढणे. म्हटलं बापरे, तर काय चर्र पिरी 100च्या स्पीड चालले. म्हटलं आपली गाडीनं काय आडी पेपरचं दुकान होतं आणि चालले. म्हटलं गायरा खतरनाक नजारा इरा आला राहू. एवढ्यात आलं भाऊ आपलं केनगाव मध्ये. मग चालले अडले नजारा एवढा खतरनाक होता हो की नुसतं पाणी बरसात म्हणजे काहीच नजारा नाही. म्हटलं अर्ध गायरा खतरनाक नजारा दिसू राहिला ना काय. मग थांबवले भाऊ डाम केनगाव मध्ये गाडीनं. मग काय आडी चालले आपल्या ब्लॉक काढणे. बेपारी येत होता भाऊ आडी बेपारीला बसाडला मग आपल्या गाडीमध्ये आणि चालले अडले शूट करणे. मग आडे काय गोटू भाऊ ना आकाश भाऊ मग आपल्याला काय सांगला अडे भाषण अडे काय पुढे. मग बेपारी होले भाऊ, बेपारीसाठी आम्हाला टाइम लागला अडे काय 5-10 मिनिटं टाइम लागला. बेपारी गिपारी बशी गेले भाऊ आणि काय भाऊ काय छाप खात होता. मग चालले अडले ब्लॉक काढणे भाऊ कॉमेडी करी आडी काय रे असं असे होत. मग चालले आडे हसना भाऊ. तेवढ्यात काय मग आपली गाडी धकली आणि चालली भाऊ 100च्या स्पीडवर ना. काय रस्ता बी काय खराब ना, नुसते डंगान डुका गैरा खाल्या होत्या भाऊ. आला भाऊ डाबोरनी मधला पूल ना मग चालले अडले ब्लॉक काढणे. म्हटलं रस्ता तर गैरा खराब आहे आणि पाणी बी गैरा जोरात चालू होता आडी. मग काय रस्ता बी नुसता वल्ला गार होय चालू होता. काय चालले अडले ब्लॉक काढणे. तेवढ्यात काय बसेल होता भाऊ गणपती बाप्पा पुढे. पा मग घेतला गणपती बाप्पाचं दर्शन आणि निघले आम्ही डायरेक्ट टापोटाप तिथे किनो. तेवढ्यात आला भाऊ तापीचा पुन्हा चालले अडले ब्लॉक काढणे. पा नजारा कवडा खतरनाक म्हणजे दिसेन गैरा खतरनाक म्हणजे नजारा दिसे बॉडीने चालले अडले ब्लॉक काढणे. पा म्हटलं पूल तर गैरा डेंजर आहे रोम, पाणी बी असं होय, पाणी बी असं इजायला होतं भाऊ तापीले नुसतं खतरनाक म्हणे. चालले अडले ब्लॉक काढणे. पुढे बी म्हटलं गैरा मोठा पूल दिसू राहिला वाडी कोणी दिसत नाही रस्त्याने म्हटलं आडी. तर तेवढ्यात काय चालले मग आडी सब सब गाडी आमची थांबवली भाऊ आमची गाडी आडी. मग मयावाला येत होता. म्हटलं केनो तर गैरा दूर आहे म्हटलं आणि आडी काय करताय म्हटलं आडी गाडी गिडी थांबवली. मयावाला ते म्हणत गाडी जेवण करी घ्या भावांनो. तोडलो गाडी मग आपल्या काटा गिटा करीन तोडलो फिरवलं आपल्याला कॅमेरान चालले अडले ब्लॉक काढणे. मुकरदम होता भाऊ उभा आडी. तेवढ्यात बसले आपली पंगत पहा मग कवडा खतरनाक म्हणजे पाणी चालू होतं ना आडी टप्पर होतं भाऊ. टपरा म्हणे मग जेवण करत होते मस्तनपैकी. टपरी भाऊवाला टपरीवाला भाऊ म्हणे जेवण गिवण करी घ्या मस्तनपैकी आरामात, पाणी बी राहिलाय भरून आपल्या टपरात काही पाणी लागत नाही म्हणे. जेवण गिवण तर झालं, जेवण गिवण झालं भाऊ चालले मग आडी पाणी प्याले चालले मग आडले ब्लॉक काढण्यामधलं पाणी गिनी कित्याक दुरान फिरवला. मग आपल्याला कॅमेरा आपल्याकडे ना आपला चेहरा दाखवला. म्हटलं हे 3-4 जण बी होता आमच्या संग. मग 3-4 जण बी चालले ना आडी. काय असं तिखं लागी झालं होतं जेवण भाऊ, भाजी बी गैर तिखी होती आमची 3-4 जणांची. आणि मग चालले अडले पाणी म्हटलं पाण्याचा शोध लावा पटक्यात. मग ते देवीचं मंदिर होतं भाऊ तडी चालले मग पाणी प्याले. झालं भाऊ, पाणी गिनी पिणे झालं आणि बसले मामू गाडीवर काटा गिटा करी आली मस्त. म्हटलं चला आता मळ्यात रस्त्यानं लागला एक ट्राला. तेवढ्यात आपल्या गाड्या आल्या भाऊ, बागाजण लावल्या. मग चालल्या मग तयारीमध्ये तयारीच झालो होईल होती आमची. जेवण घेऊन तर होय झालं होतं तळीच गाडी जोईन काय माडी चालल्या चुंबईन चालल्या आडले ब्लॉक काढणे कित्येक दूर आहे. म्हटलं मया वाहतूकचा मया होता गैर मोठ्या म्हटलं आडी गैरा पात्रा पडला आयडिया सरा दिमाग काम नाही करे म्हटलं. एवढ्या गैर मोठे मोठे झाड आहे म्हटलं, मजूर तर थक्की जातील म्हटलं. आडी काय माडले दोन घेतले भाऊ झाडांचा उशीर डायरेक्ट आमचा गाडीचं तो गेले भाऊ दोन झाडं घेकन तेवढ्यात काय चहा पाणी गेले म्हटलं. चहा तर गैरी आले म्हटलं. आडी दोन खेपा आणल्या की नाही म्हणतं 2-3 वाजे जायला होते आणि चहा पा मग कसे पी राहिले आपली मंडळी. गैरी मस्त गोड होईल होती भाऊ चहा आणि घरची चहा होती एक सारखी आडी चहा गी पेले मस्त मजूर आडी काय असे थके गेले मजूर भाऊ. चहा मस्त मारी घेतली, चहा गी मारी घेतली भाऊ मस्त पैकी. चला म्हटलं आता दुसरा बाग लागला. आले भाऊ दुसऱ्या मयाजून चालल्या माडी म्हटलं. आडी गुफा दिसरी आला आडी गैरा खतरनाक म्हणजे आडी पायऱ्या करायला होत्या भाऊ, कारण कमी कमी 20 ते 40 पायऱ्या होत्या. चालले साहेब अरे या पायऱ्या येऊन उतरता साहेब मजूर बी गैरे मागे होते म्हटलं. आडी चहा गी मस्त मारी घेतली आणि चालले बुवा मग या गुफ्यामध्ये. म्हटलं गुफ्यात तर गैरा खतरनाक आहे बापा माल आडी तर गैरा मोठे मोठे झाडे दिसरायला दुरूनच बाग बी असा लटकेल होता खतरनाक म्हणे. तेवढ्यात काय उतरल्या भाऊ 40-50 पायऱ्यां मग आले भाऊ बागात. म्हटलं बागात तर चांगलाच उतार चढाव दिसू राहिला आडी. चढाव इतका डेंजर होता की गैरा खतरनाक म्हणे खेप तर घेवाई गेलं माणसाईनं. माणसं म्हणत बापा आता एकच पाड चढ नाही गैरा खतरनाक म्हणे, आप काही वाहतूक काही पुरत नाही म्हणे भाऊ हे वाहतूक. मग आडे काय वाहतूकचं लफडं चालला आणि कडलो का झाडी वाहतूक काही ठरे ना भाऊ. मग काय चाललं तस त्याच वाहतूकमध्ये एक सारख सरलाटमध्ये लायला भाऊ वाहतूक म्हणे तुम्हाला. दोन झाडं घेकन ते की चालले भाऊ माणसं. बाकी मग हा पाडा असा होता खतरनाक म्हणे की फुसफुस चिवकरे निसता माणसाचा आडी. इथे सा ब्लॉग खतम झाला भावांनो. जर तुम्हाला ब्लॉग जर पसंत आला असेल या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा.